विद्यापीठातील प्राध्यापकांच्या रिक्त जागांना मुहूर्त कधी? शिवाजी विद्यापीठातील अनेक विभागात पूर्णवेळ जागा रिक्त असतानाही येथील एकशे पंचवीस प्राध्यापकांच्या रिक्त जागा अद्यापही भरल्या जात नसल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. राज्यातील इतर विद्यापीठांमधील रिक्त पदे भरून त्यांचे शैक्षणिक वर्ष सुरळीत सुरू असतानाही शिवाजी विद्यापीठातील प्राध्यापकांच्या रिक्त जागांचे घोडे नेमके अडले कुठे, असा सवाल उपस्थित केला जात आहे. विद्यापीठात पूर्णवेळ प्राध्यापकांची एकशे पंचवीस पदे रिक्त आहेत. त्यासाठी बिंदुनामावली म्हणजेच रोस्टर तपासणी आणि सहाय्यक व सहयोगी प्राध्यापकांच्या बहात्तर पदांचा प्रस्ताव विद्यापीठाने उच्च व तंत्रशिक्षण विभागाकडे पाठविला होता. त्याला मान्यता दिल्यानंतर जाहिरात प्रसिद्ध करण्यासही व्यवस्थापन परिषदेत फेब्रुवारीमध्ये मान्यता दिली. मात्र तोपर्यंत मराठा आरक्षणाचा मुद्दा पुढे आल्याने एसईबीसी प्रवर्गासाठी ही प्रक्रिया थांबवण्यात आली. आता विद्यापीठाने पुन्हा सुधारित रोस्टर तयार करून प्रस्ताव पाठवला आहे. तो मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे. विद्यापीठात दोन हजार चौदापासून पूर्णवेळ सहाय्यक प्राध्यापक भरती झालेली नाही. त्यामुळे अनेक विभागांत कंत्राटी प्राध्यापकांवर ज्ञानदानाचे कार्य सुरू आहे. विविध विभागात पूर्णवेळ प्राध्यापकांच्या जागा रिक्त असल्याने अध्यापनावर परिणाम होत आहे. नेट, सेट, पीएचडी धारकांसाठी संख्या दिवसेंदिवस वाढत असताना दहा दहा वर्षे प्राध्यापकांची भरतीच होत नसेल तर परीक्षा शुल्कातून केवळ महसूल गोळा केला जातो का, असा सवाल उपस्थित केला जात आहे.